या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्यासोबत आणखी एक उपोषणकर्ता असेल आणि तो जयकुमार गोरे असेल. बांधवांना न्याय देण्यासाठी फडणवीस साहेब, शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी मजबूतीनं काम करेल.
लोणारी समाज बांधवांसोबत मी स्वतः उपोषणास बसेन, आमदार जयकुमार गोरेंचं वक्तव्य. सांगोल्यातील उपोषणकर्त्यासोबत आमदार जयकुमार गोरेंची शिष्टाई यशस्वी, उपोषण मागं. लोणारी समाज बांधव आणि लोणारी समाजसेवा संघाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होतं. शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार जयकुमार गोरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढली. यावेळी आमदार गोरेंच्या यशस्वी शिष्टाईनंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. 22 ऑगस्ट रोजी मंत्रालयात शिष्टमंडळाची बैठक नगरविकास विभागाचे मंत्री आणि सचिव अतुल सावे यांनी आयोजित केली आहे. सदर बैठकीत लोणारी समाज बांधवांच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय नाही झाला तर मी स्वतः लोणारी समाज बांधवांसोबत उपोषणाला बसेन, असं वक्तव्य केलं आहे. त्याचबरोबर लोणारी समाजाला महामंडळ स्थापन करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन आमदार गोरे यांनी उपोषणकर्त्यांना दिलं. आमदार जयकुमार गोरे यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर उपोषणकर्त्यांनी नारळ पाणी घेऊन उपोषण स्थगित केलं.
बापूंशी माझं बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की तो विषय मार्गी लागलेला आहे. शिव या ठिकाणी आले ते शिवनी काय भूमिका सांगितली. आता आमच्या सहकार्याने सांगितलं की त्या संदर्भात, जागेच्या संदर्भात काही अडचणी आहेत, पण काळजी करू नका. मी इथं येत असताना मी सरकारशी चर्चा करून इथं आलेलो आहे. संबंधित खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून इथं आलो, तर संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित आपल्या लोणारी समाज बांधवांच्या मागण्या संदर्भात 22 तारखेला सकाळी 11 वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्या संदर्भात या बैठकीमध्ये असतील. आणि त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला केला होता की आपले कोण कोण प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये असावे, अशा पद्धतीची मला वाटतं प्रतिनिधींची यादी, 10, 12, 13 प्रतिनिधींची यादी आपण दिली होती. त्या यादीत सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित केलेलं आहे. त्या ठिकाणी आपला जो जागेचा विषय नगरपालिकेच्या त्या मिटिंगला, बैठकीला नगर विकास खात्याचे मुख्य सचिवांना निमंत्रित केलेलं आहे. आपल्या पहिल्या ह्याच्यात दिसेल आपल्याला, नगर विकास खात्याचे सचिव त्या बैठकीला बोलवलेले आहे. इथं आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची, गोपीचंदजी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे तर आपला लढा कायम लढतच असतात. हे ज्या ज्या ठिकाणी वंचितांचा लढा आहे त्या त्या ठिकाणी आमचा गोपीचंद पडळकर आहे, ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचं की जरी या पातळीवर काय अडचण आली, तुम्ही म्हणला काय तुम्ही अडचणी येते काय नगरपालिकेचे सीओ काय सांगतायत, कसली अडचण आली तरी सरकार ती अडचण सोडवायला समर्थ आहे. काळजी करायचं काम नाही. ज्या लोकांनी, आमच्या सहकारी बांधवांनी समाजाला जी जागा देण्याचा शब्द दिलेला आहे, ती जागा देण्यासाठी सरकार लागेल ते करेल, या पद्धतीचा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देतो.